काय काय घडलं?
कसं आहे, रावेतमध्ये प्रधानमंत्री आवास योजना याच्या अंतर्गतमध्ये 950 लोकांची योजना सुरू होती. त्यांचे फॉर्म घेतले, सिलेक्शन झालं, DPR पुढे गेला, प्लॅन सँक्शन झाला, सगळी प्रक्रिया पुढे गेली आणि काम आज होतंय उद्या होतंय असं सांगत सांगत पुढे त्यांना शेवटी असं सांगितलं की तुमची ही इथली योजना डायरेक्टली शिफ्ट केली किवळ्यामध्ये. म्हणजे एखादं ज्यावेळी बांधकामाचं आपण सँक्शन घेतो, त्याच्या परवानग्या घेतो, त्यावेळी ती जागा फिक्स असते. ती सगळी जागा झाली, मान्यता झाली, त्याच्यानंतर या लोकांना किवळ्यामध्ये शिफ्ट केलं. त्याच्यात तीन प्रॉब्लेम येत आहेत, म्हणून हे <clears throat> नागरिक सगळे इथे भेटायला आले. पहिला प्रॉब्लेम की रावेतचं प्राईम लोकेशन सोडून आम्हाला किवळ्यामध्ये का शिफ्ट करतायत? कारण तुम्ही प्रोजेक्टचं सँक्शन इथं रावेतमध्ये घेतले, मग किवळ्याला जाण्याचं काय अर्थ आहे? नंबर एक. नंबर दोन, रावेतचं जे घर होतं त्यांचं <clears throat> तर ते 328 स्क्वेअर फूटचं होतं आणि ते आता तिकडे देत आहेत 285 स्क्वेअर फूट, म्हणजे त्याच्यात पण प्रॉब्लेम आहे. तिसरा मोठा मेजर प्रॉब्लेम असा आहे की इथे 6,90,000ला घर ठरलं होतं. ॲक्च्युली सेम साईजची घरं चरोलीमध्ये 6,15,000ला आणि दुसऱ्या बोराडेवाडीला 6.5 लाखाला, मग रावेतमध्ये 6,95,000 तर ऑलरेडी 50,000 जास्त होती. आता ती जागा पण बदलली आणि 6.95चं घर आता त्यांना 13,50,000 प्लस GST म्हणजे जवळपास 14 लाखावर नेलेले आहे. ही सर्वसामान्य माणसं, कोणी रिक्षा चालवते, कोणी वॉचमॅनचं काम करतंय, कोणी धुनी भांडी काम करतंय, मजुरीचं काम करतंय, अशा लोकांना हे एवढे 14 लाखाचं घर कसं परवडेल, हा एक प्रश्न आहे. आणि मूळ मुद्दा असा आहे की 7 लाख ही किंमत 14 लाख करायचं कारण काय? असं काय चित्र बदललं? <clears throat> जर रावेतमध्ये 20 रुपये किलोनी समजा वाळू असेल तर किवळ्यामध्ये 2 किलोमीटरमध्ये किती फरक पडेल? समजा सिमेंटची पोतं इथे 400 रुपयाला असेल तर किवळ्यामध्ये काय 800 रुपये होईल का? मग हे डबल रेट करण्याचं काही तर्कसंगत कारण नाही, हे सगळ्या नागरिकांच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून या लोकांना किवळ्यामध्ये घर द्यायचं जे ठरलेले ते कारस्थान आम्हाला वाटतं. त्यांना रावेतमध्येच घर मिळालं पाहिजे, त्याच किमतीला मिळालं पाहिजे. आणि जर सरकारची योजना, म्हणजे सरकारची योजना तर रावेतसाठीच होती, PMR प्रधानमंत्री आवास योजना, अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये गडबड केलेली आहे. काही बिल्डर लोकांना फायदा मिळावा म्हणून हे सगळं कुटाणा केलेला आहे, इकडून तिकडे न्यायचा. तिकडे घराची साईज कमी झाली आहे, पैसे दुप्पट झाले आहेत, बांधकाम पण किती उत्तम दर्जा असेल याच्याबद्दल मी आता लगेचच काही सांगू शकत नाही. त्यामुळे हा मोठा प्रश्न आहे. 950 कुटुंब या प्रकरणामुळे बाधित होत आहेत. या प्रकरणामुळे त्यांचं आयुष्य हे म्हणजे रोज गोळ्या खाऊन झोपायचं कारण झालेलं आहे. BP, sugar, tension, घर मिळेल की नाही, एवढे पैसे आणि लोन कसं करणार, या लोकांनी हप्ते कसे फेडायचे? समजा 14 लाखाचं लोन घेतलं तर जवळपास 15,000 रुपयाचा हप्ता, म्हणजे मुलांचं शिक्षण कशातून करणार, मुलांचं म्हणजे राहण्याचा खर्च कसा करणार, बाकीचं आणि 4 वर्षात गेलेली आहे. तर आमची मागणी अशी आहे की यांचं प्रोजेक्ट रावेतला होतं, रावेतला व्हायला पाहिजे, त्याच किमतीत व्हायला पाहिजे, त्याच साईजचं व्हायला पाहिजे. आणि विशेष म्हणजे सरकारने जे 2.5 लाख रुपये अनुदान असते ते पहिलं दिलं पाहिजे, जेणेकरून लोनचा बोजा कमी होईल. आणि दुसरी गोष्ट की या लोकांना तातडीनं 6,90,000 याच्यामध्येच मंजुरी दिली पाहिजे. आणि जर याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी काही हेरफार करायचा प्रयत्न केला तर डेफिनेटली या सर्व अधिकाऱ्यांना आम्ही कायदेशीर मार्गाने कोर्टामध्ये खेचून ह्या लोकांवरचा अन्याय दूर करणार, कारण 2 किलोमीटरच्या बिल्डिंगमध्ये एवढा फरक यायचं काही काम नाही.
तुम्हाला आतमध्ये जाऊ देत नव्हते आता त्याआधी?
कोणाला?
इथून आतमध्ये जाताना सगळ्या
नाही, या नागरिकांच्या त्याच तक्रारी होत्या की आम्ही सामान्य नागरिक आहोत, आमच्या काही तक्रारी असतात, अडचणी असतात, आम्हाला आत सोडा. पण इथले सिक्युरिटीवाले त्यांना सोडत नसायचे. त्यामुळे आम्ही सिक्युरिटीवाल्यांना पण सांगितलेलं आहे की हे भारताचे नागरिक आहेत आणि ही यांच्या मालकीची जागा आहे. पालिका, जिल्हा परिषद, तुमचं जिल्हाधिकारी कार्यालय, इव्हन मंत्रालय, हे सगळं नागरिकांच्या मालकीच्या इमारती आहेत आणि मालकांना कुणीही कर्मचारी आपल्या इमारतीत येण्यापासून रोखू शकत नाही. यापुढे या पिंपरी चिंचवडमध्ये, पुण्यामध्ये जर कोणत्याही नागरिकाला पालिकेत सोडलं नाही, जिल्हाधिकारी कार्यालयात सोडलं नाही, तर आम्ही त्या कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करायला मागे पुढे पाहणार नाही.